सोनखेडमध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनता दरबार भरवण्यात आला होता. यावेळी या जनता दरबाराला लोहा तहसीलचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, सोनखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, महावितरण विभागाचे अभियंता यासह तहसील अंतर्गत येणाऱ्या सर्वच विभागाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. तसेच या जनता दरबारामध्ये सर्वसामान्य व्यक्तींनीही मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती लावली होती. आपल्या विविध समस्या आमदार यांच्या माध्यमातून संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यापुढे, अधिकाऱ्यापुढे यावेळी सर्वसामान्य जनतेने मांडल्या. यावेळी आमदार बोंढारकर यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. तसेच सर्वसामान्य व्यक्तींचे काम न केल्यास कोणत्याही कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची मी गय करणार नाही, अशी तंबी देखील यावेळी आमदार बोंढारकर यांनी दिली.
मध्ये आपल्या वतीने जनता दरबार काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
मी सोनखेडमध्ये या भागासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. त्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे. अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि जनता दरबाराचा एकच उद्देश आहे, लोकांचे प्रश्न या ठिकाणी सुटले जावे, लोकांच्या जे काही अडीअडचणी आहेत त्याचं निवारण या ठिकाणी व्हावं, यासाठी जनता दरबाराचं आयोजन आम्ही केलं. वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या छोट्या छोट्या अडचणी असतात आणि ते तात्काळ कशा सोडवता येतील यासाठी आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या अडचणी सोडवण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी होतं आहे. काही अडचणी आम्ही सोडवतो आहे, काही जे काही प्रलंबित गोष्टी आहेत त्यासाठी सुद्धा पुढच्या काळामध्ये निश्चित त्या अडचणीसुद्धा आम्ही सोडवू. या जनता दरबाराच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या हिताचे निर्णय, जनतेसाठी काम करण्याचे निर्णय आम्ही या जनता दरबाराच्या माध्यमातून घेतले, जेणेकरून जनतेमध्ये आणि आमच्यामध्ये एक कनेक्टिव्हिटी राहावी, जनतेमध्ये आणि आमच्यामध्ये संवाद व्हावा, यासाठी त्यांच्या अडीअडचणी आम्ही जाणून घ्याव्यात, त्यांच्या अडीअडचणी या एका छताखाली सोडवाव्यात, यासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं आणि निश्चित यामध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे आणि लोकांच्या अडचणी या ठिकाणी सुटल्या जातील.
वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याविषयी काय तोडगा निघाला काय किंवा शासन कशा मदत करणार आर्थिक?
मी 2 दिवसाखाली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे कृषीमंत्री कोकाटे साहेब यांना भेटून निवेदन केलं. आपण सर्वांनी ते बातम्यासुद्धा दिल्या. मी स्वतः या राज्याचे कृषीमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये अनेक पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असतील, केळीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, फळबागेचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना खूप मोठा झटका या ठिकाणी बसलेला आहे. शेतकरी राबराब राबून कष्ट करून त्या पिकाला वाढवत आहे आणि तोंडाला आलेला घास शेतकऱ्यांचा या ठिकाणी गेलेला आहे. त्यासाठी शासन दरबारी जे काही मला शेतकऱ्यांसाठी झगडावं लागेल ते मी निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी झगडून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम पुढच्या काळामध्ये मी करणार आहे. आणि मला कृषीमंत्र्यांनी सुद्धा शब्द दिला, त्याच दिवशी आपले माननीय जिल्हाधिकारी यांना फोन केला आणि जे काही आता तहसीलदार साहेब माझ्यासोबत आहेत, आम्ही ताबडतोब ज्या दिवशी नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, वादळी वारे आले, त्या त्या दिवशी आम्ही स्वतः बांधावरती गेलो. अधिकारी माझ्यासोबत होते, तहसीलदार माझ्यासोबत होते, कर्मचारी होते आणि तात्काळ त्या ठिकाणचे पंचनामे आम्ही केले आणि शेतकऱ्यांना जास्तीची मदत कशी होईल यासाठी आम्ही सर्वजण त्यामध्ये प्रामुख्यानं काम करतोय आणि शेतकऱ्याला जास्तीची मदत मिळवून देण्यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे काम करू आणि शेतकऱ्यांना मदत मिळवून देऊ, आमचे प्रयत्न राहणार आहे.
नांदेड जिल्ह्यामधील रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे गैरव्यवहार होत आहेत, गैरव्यवहार होतात, या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये आपण प्रश्न मांडला होता, त्यावर आपण आता पुढे काय पाऊल उचलणार?
रोजगार हमीच्या माध्यमातून जो प्रश्न आपण मांडला होता त्याचा एकच उद्देश होता, जे काही लोक काम करतात त्या लोकांना काही बिलं मिळत नाही आहेत आणि काही अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काम न होताही काही लोकांनी बिलं उचलले, यासाठी ते तक्रार आपण केली होती. त्यामध्ये अधिकाऱ्यांचं सकारात्मक उत्तर आलेलं आहे आणि जे कोणी बोगसगिरी करत असेल त्याच्यावर अधिकाऱ्यांना कडक सूचना दिलेल्या आहेत की त्याच्यावरती कारवाई होणार आहे. काही लोकांवर कारवाई झालेली आहे, बोगसगिरी या ठिकाणी चालणार नाही. जे कोणी काम केलं आहे त्याला निश्चितपणे मदत होईल, त्यांना त्याचे पैसे दिल्या जातील, अशी भूमिका या माध्यमातून आमची आहे.
साहेब, आज जे काही सर्वसामान्य व्यक्तींच्या समस्या होत्या आणि संबंधित विभागाचे पदाधिकारी या ठिकाणी होते, ह्या आजच्या दिवसापुरत्या समस्या नसून त्याचा फॉलोअप कशा पद्धतीने राहील?
आता आज जे आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या त्याचं निवारण आता तहसीलदार साहेबांनी सांगितलं, वेगवेगळे डिपार्टमेंटचे कर्मचारी या ठिकाणी बसवलेले आहेत, त्यावरती आमचेही काही PS आहेत त्यांच्या माध्यमातून ते एक टीम आमची वेगळी त्यावरती काम करणार आहे. जे काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत त्यामध्ये जे काही नागरिक आहेत त्यांच्याकडून फॉलोअप घेऊन आणि अधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांचं काम कसं होईल यासाठी पुढच्या काळामध्ये निश्चित आमचं काम चालू राहील आणि शेतकऱ्यांना, मजुरांना, लोकांना जे काही अडचणी आहेत त्यांचं अडचणीचं निवारण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे.
जनता दरबाराच्या माध्यमातून सर्वात जास्त कुठल्या समस्या सर्व नागरिक घेऊन आले होते, ते लाईटच्या समस्या घेऊन आले होते. ते वेगळ्या पद्धतीने लाईटच्या समस्या ह्या कायमस्वरूपी संपाव्या यासाठी वेगळी काय बैठक वगैरे वरिष्ठांशी घेऊन काय मार्ग काढणार आहेत का?
निश्चितपणे लाईटचा मोठा विषय आहे. वाऱ्या वादळामुळे खूप मोठे पोल काही पडलेले आहेत, DP पडलेले आहेत, तार तुटलेले आहेत, अनेक समस्या लाईट खात्याच्या या ठिकाणी आहेत. परंतु प्रश्न जरी लाईट खात्याचा असेल, ते जीवन आवश्यक प्रश्न आहे. जीवन आवश्यक प्रश्न म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे. या माध्यमातून आपण आता पाहिलं, मी अधिकाऱ्यांनाही कडक सूचना दिलेली आहेत की कुठली लाईट जास्त काळ अंधारामध्ये गाव ते राहता कामा नये, यासाठी आपण काम करावं, अशा तुमच्या समोरच मी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि यामध्ये मी कालच माननीय मुख्यमंत्री यांच्याकडं मागणी केलेली आहे. मला 200 DPची मागणी केलेली आहे आणि 500 ते 1000 पोल आणि वायर याची मी मागणी केलेली आहे, जेणेकरून माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना जे काही अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत, DPचे आहेत, पोलचे आहेत, तारचे आहेत, ते सुटावा यासाठी मी ते प्रयत्न करणार आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की त्यामध्ये मुख्यमंत्री साहेब मला भरीव असं योगदान या ठिकाणी देतील आणि शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या अडचणी त्यामधून सुटतील.
ग्रामीण भागातील जे बांधकाम कामगार आहेत त्यांची नवीन नोंदणी असो किंवा नूतनीकरण असो, तर संबंधित अधिकारी वगैरे त्यांना सह्या देत नाहीत, त्यांच्या अडचणी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत, काय सांगाल?
नाही, त्या संदर्भातसुद्धा काही बांधकाम कामगार माझ्याकडे आले, त्या संदर्भातसुद्धा मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे आणि ताबडतोब त्यांना सहकार्य कसं होईल यासाठी मी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये जेणेकरून कामगारांना त्रास होणार नाही आणि त्यांचं काम लवकर होईल अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनीसुद्धा मला शब्द दिलेला आहे की त्यांना कुठलाही त्रास होणार नाही, यापुढे त्यांचं काम लवकरात होईल अशी ते कारवाई करणार आहे.